इथे बनवणं चालू आहे बुंदा आहे. बघा किती सुंदर असा बारीक बुंदी इथे गाळलेली आहे. तुम्ही बघू शकता किती अप्रतिम छान असा बारीक बारीक बुंदा गाळलेला आहे. या प्रकारे हा बुंदा यामध्ये टाकून घेत आहे, तुम्ही बघू शकता. या प्रकारे ही तेलाची कढई आहे, तिला गरम होऊ दिलेलं आहे आणि त्यामध्ये ही बुंदी घालून घेणार आहे. हे बेसन त्यांनी भिजवलेलं आहे.
जो मोबाईल नाही त्याच्यात टाकून देते.
नाही करत. या प्रकारे हे बेसन लावून घेतलेलं आहे बुंदीसाठी आणि आता हे तेल गरम करून यामध्ये असं या प्रकारे या झाऱ्याने या प्रकारे असं ठोकायचं आहे आणि बुंदी गाळून घ्यायची आहे. छान अशी छोटी छोटी दाणे पडतात. या प्रकारे इथे पाक लावून घेतलेला आहे या मोठ्या याच्यामध्ये.
तिच्या मागे हेच काम आहे, दुसरं नाही काम. ते तसे अहो वर दिले स्वयंपाक.
या प्रकारे झालेला आहे आपल्या. या प्रकारे तेलामध्ये त्याला थोडंसं.
खूप तेल.